आदरणीय शिक्षण मंत्र्यांबरोबर मुख्याध्यापक महामंडळाची सभा झाली. त्या सभेमध्ये त्यांनी रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण पट्ट्यासाठी या जी आरमध्ये वेगळी सुधारणा केली जाईल असं सांगितलेलं आहे, तत्वतः मान्य केलेलं आहे, परंतु अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही आणि आमची अपेक्षा आहे की त्याच्यात बदल नको, हा शासन निर्णयच रद्द करा, कारण कोकणातल्या सगळ्या शाळा यामुळे बाधित होत आहेत. त्यामुळे जो महत्त्वाचा पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे तो रद्द करण्यात यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे.
आजच्या मोर्चानंतर तुमचं पुढचे काय असणार आहे? म्हणजे आजच्या जर मागण्यांची दखल काही घेतली नाही प्रशासनाने तर तुमचं
जर प्रशासनाने दखल घेतली नाही तर बेमुदत संप असेल, सगळ्या शाळा बंद राहतील, कारण रत्नागिरी जिल्ह्यातल्या एकशे एक शाळा बाधित आहेत, शून्य शिक्षकी शाळा झालेल्या आहेत, तेरा हजार विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आहे. हा मोर्चा ख स्पेशली या विद्यार्थ्यांसाठी आहे की त्या विद्यार्थ्यांची काहीही सोय शासनाने केलेली नाही. त्यामुळे प्रमुख मागणी हीच राहील, शासन निर्णय रद्द करा, त्याप्रमाणे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा ज्या सुविधा आहेत त्या सुरू राहतील.
आज किती शाळा बंद आहेत? आज किती शाळा बंद आहेत किंवा?
आज रत्नागिरी जिल्ह्याचा विचार केला संपूर्ण तर साधारणतः पंच्याण्णव टक्के शाळा बंद आहेत.
पाच टक्के शाळा सुरू काय ते त्यांच्यावर पाच टक्के शाळा सुरू काय?
खाजगी शाळा चालू आहे, काही इंग्रजी माध्यमाच्या शाळा आहेत की ज्या शाळांना जे प्रशासक असतील, प्रशासन चालवणारे असतील, की त्यांना या शाळांचा मराठी शाळा बंद पडल्या तरी काही त्यांच्या ध्येय धोरणांवर परिणाम होत नाही, म्हणून त्या शाळा याच्यामध्ये सहभागी नाहीत. पण जे स्वयंअर्थसहाय्यित शाळा आहेत त्यांच्यावर काहीच परिणाम होत नाहीत विनाअनुदानित असल्या कारणाने, म्हणून त्या शाळा याच्यामध्ये सहभागी नाहीत. परंतु त्यांच्यापर्यंतही आम्ही पोहोचलेलो आहे, संस्थाचालक अध्यक्षांनी हे मान्य केलेलं आहे.